कोल्हापुरातील मागासवर्गीयांच्या प्रलंबित प्रश्नांसाठी आंबेडकरी समाज पक्ष संघटनेने कोल्हापूर शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू यांच्या दालनात प्रमुख नेत्यांची बैठक संपन्न झाली. जिल्ह्यातील मागासवर्गीय प्राध्यापक, विद्यार्थी तसेच कामगार यांच्या प्रलंबित प्रश्नांविषयी कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के सकारात्मक असल्याची माहिती बैठकीनंतर प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलशी बोलताना दिली. तसेच भोगावती महाविद्यालयाची विद्यार्थिनी प्रज्ञा कांबळे हिच्या अपघाती मृत्यूची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी प्राध्यापक विजय काळेबाग, रुपाताई वायदंडे, शिवाजीराव आवळे तसेच अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
आंबेडकरी समाज पक्ष संघटना जनआंदोलनाच्या वतीनं माननीय कुलगुरू शिवाजी विद्यापीठ यांच्याकडे व्यापक शिष्टमंडळ भेटलेलं आहे. जनआंदोलनाच्या निमित्तानं गेले अनेक वर्ष 2010 सालापासून उपस्थित केलेले जे मुद्दे आहेत, अलीकडच्या काळात 2016 साली शिवाजी विद्यापीठाला दिलेल्या निवेदनातील मागण्यांची पूर्तता करणे या विषयांच्यावर आणि कालच घडलेल्या भोगावती महाविद्यालयामधील प्रज्ञा कांबळे या मुलगीच्या अपघाती निधनाबद्दल शिवाजी विद्यापीठानं जे कॉग्निजन्स घ्यायला पाहिजे होता तो घेण्याच्या विषयात हे व्यापक शिष्टमंडळ आज भेटलेलं आहे. या शिष्टमंडळाच्या वतीनं उपस्थित केलेल्या मुद्द्यामध्ये शिवाजी विद्यापीठांतर्गत जी स्टँडिंग कमिटी नियुक्त करणं गरजेचं आहे, संलग्न महाविद्यालयामध्ये ही स्टँडिंग कमिटी निर्माण करण्याचे आणि त्याची कार्यवाही व्हावी म्हणून आज सर्व मान्यवर नेत्यांनी प्रश्न उपस्थित केले आणि त्या संदर्भात कुलगुरू महाशयांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला या कमिट्या जर नियुक्त नाही झाल्या तर त्यांचे ॲफिलिएशन तटवणे, त्याच्या संदर्भात कारवाई करणं, शासनाकडं त्या महाविद्यालयांची तक्रार नोंदवणं यासारखीचे तातडीचे निर्णय विद्यापीठ प्रशासनानं घेतलेले आहेत. अनुसूचित जाती जमाती अन्याय प्रतिबंधक कमिटी महाविद्यालयात असावी. महिलांच्या स्वच्छ निर्भळ वातावरणासाठी विशाखा समिती ही कार्यरत महाविद्यालयात असावी आणि तिचं नियंत्रण शिवाजी विद्यापीठानं केलं पाहिजे. शिवाजी विद्यापीठ प्रशासनानं या कमिट्या रीतसर नियमानुसार काम करतात किंवा कसे हे वेळोवेळी पाहिलं पाहिजे, ही आग्रही मागणी आम्ही शिवाजी विद्यापीठ प्रशासनाकडं आजच्या या निवेदनाद्वारे केली. 297 महाविद्यालयापैकी 210 महाविद्यालयांनी अशा कमिट्या केलेल्या आहेत. उर्वरित महाविद्यालयांचं काय, त्यांच्यावर 130 महाविद्यालयांनी रिपोर्टिंग केलेलं आहे. उर्वरित महाविद्यालयांच्यावर शिवाजी विद्यापीठ कोणती कारवाई करणार? त्या महाविद्यालयांच्या नियुक्त्यासंदर्भात, अफिलेशन संदर्भात गांभीर्यानं दखल घ्यावी ही आग्रही मागणी आमची होती. आणि या दोन मागण्यामध्ये सर्वसमावेशक, व्यापक बहुजन आणि दलित समाजातल्या विद्यार्थी, पालक, प्राध्यापक यांचे या शिवाजी विद्यापीठांतर्गत शैक्षणिक विश्वामध्ये जे मुक्त आणि संविधानिक पद्धतीनं वातावरण अपेक्षित आहे ते राहावं ही अपेक्षा आजची होती. मागासवर्गीय समाजातील कर्मचारी आणि विद्यार्थ्यांना जातीवाचक वर्तणूक, वागणूक दिली जाते आणि ही वागणूक देत असताना प्रशासकीय शैक्षणिकदृष्ट्या सर्वोच्च केंद्र असलेल्या या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं गौरवलेलं देशभरातलं, महाराष्ट्रातलं मोठं विद्यापीठ आहे आणि या विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रामध्ये जातीभेद असता कामा नये. जातीवरून प्राध्यापकांच्या निवडी, पदोन्नती, निकष डावलले जाता कामा नयेत. ही जातीय हीन वागणूक देऊन त्यांचं मनोधैर्य खच्चीकरण होता कामा नये. यासाठी शिवाजी विद्यापीठाच्या अधीनस्थ असलेल्या सर्व महाविद्यालयाने चोखपणे कामकाज करावं ही अपेक्षा आम्ही ठेवलेली आहे आणि त्याला विद्यापीठानं चांगला प्रतिसाद दिलेला आहे. या व्यतिरिक्त भोगावती महाविद्यालयामधील प्राध्यापक डॉक्टर विजय काळेबाग सर यांच्या प्राचार्य आणि उपप्राचार्य नियुक्ती संदर्भाच्या मुद्द्यावर गेले 10 वर्ष आम्ही सतत विद्यापीठाकडे मागणी करतो आहे. आज त्या संदर्भात तातडीनं शिवाजी विद्यापीठानं एक कमिटी नियुक्त करून प्रथमतः विद्यापीठस्तरीय त्या बातमीचं, मागणीचं चिकित्सा होईल आणि त्यानंतर महाविद्यालयाला या संदर्भात बोलावून घेऊन दुरुस्ती करायला भाग पाडलं जाईल हेही सांगितलेलं आहे.